नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अभि आता आजीकडे येऊन म्हणतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे. आजी म्हणतात की अरे तू इथे काय करतोय, तुला तयारी नाही करायची का? आपल्या घरात कार्यक्रम आहे आणि तुला काय बोलायचं आहे? अभि म्हणतो की मला त्याच विषयावर बोलायचं होतं. काय ना आजी, त्या रेवाला बरं नाही एकतर, आधीच घरात इतके प्रॉब्लेम चालू आहेत, त्यात हा कार्यक्रम मला पटतच नाही आहे. आपण हा प्रोग्राम नंतर कधीतरी केला तर नाही चालणार का? तर आजी म्हणतात की अरे अभि, हे काय म्हणतोयस तू? त्या पोरीसाठी स्वतःचा कार्यक्रम करणार नाही आहेस का? अरे होणाऱ्या बाळाचा बाप आहेस तू, तू आता फक्त घरात प्रायोरिटी द्यायला पाहिजे घरातल्या माणसांना, ती कोण आहे? तर अभि म्हणतो की अगं माणुसकी दाखव आई आजी जरा. इकडे आरती त्या दोघांचंही बोलणं ऐकत असते. अभि म्हणतो की आजी थोडी तरी माणुसकी दाखव अगं. आजी म्हणतात की मला तर असं वाटतं तू फक्त ना तुझ्या फॅमिलीचा विचार करायला हवा. तिला दाखवायची तेवढी माणुसकी दाखवली आणि असंही तिला आता बरं वाटतंय, त्यामुळे इतकं काळजी करण्यासारखं काय आहे अभि? तिच्यामुळे आपण घरातल्या माणसांना दूर करायचं का? आता वेळ काय आली आहे, तिचं डोहाळे जेवणाची वेळ आली आहे आणि तू म्हणतो की ते कॅन्सल करायचं कशासाठी? पण आपण घरातल्या घरात करतोय ना. आणि मला तर फक्त एवढंच म्हणायचं आहे की सध्या तरी तू फक्त आरतीचा विचार करायला हवा, रेवाचा नाही. आपण सगळ्यांनी म्हणण्यापेक्षा मी तर असं म्हणेल की तू स्वतःच. आता हे ऐकल्यावर अभि म्हणतो की अगं आजी, ती आरतीचं काही वागणं बरोबर नाही आहे. एक तर प्रेग्नंट झाल्यापासून तिचं असंच वागणं आहे, ती माझ्याकडे लक्ष देत नाही. असं आता आजीला सांगितल्यावर आरतीला धक्काच बसतो, आरती रडायला लागते. तर दुसरीकडे रमाची जोरदार तयारी चालू आहे आरती वहिनींच्या डोळे जेवणासाठी. ती आता अक्षयला लिस्ट बनवून सर्व सामान आणायला सांगत असते. झेंडूची फुलं पाहून ती म्हणते की ही नाही, निशिगंधाची फुलं आणायची आहे. असं बोलून ती अक्षयला बाहेर पाठवते आणि स्वतः स्वप्नांमध्ये हरवून जाते. ती आता असं स्वप्न पाहते की र त्या दोघांना बाळ होणार आहे, अक्षय आणि रमाला, आणि अक्षय तिचे डोहाळे पुरवत आहे असं स्वप्नामध्ये ती हरवून गेलेली असते. अक्षय खरोखर तिला म्हणत असतो की खरंच मी खूप लक्की आहे रमा, तू मला जगातलं सर्वात मोठं सुख दिलं आहे. आणि रमाचं खूपच कौतुक करताना अक्षय दिसत असतो. तितक्यातच अक्षय पुन्हा मागे येतो आणि म्हणतो की रमा, ए रमा. तर रमाचं लक्षच नसतं, रमा पूर्ण हरवून गेलेली असते. तर अक्षय म्हणतो की अगं रमा, तुझं लक्ष कुठे, कुठे हरवली आहेस तू? आणि त्या दोघांचं बोलणं आता नेमकाच अथर्व जिन्यामध्ये उभं राहून चोरून ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. तो खाली येणार असतो पण त्याला कळतं की ह्या दोघांचा काहीतरी विषय चालू आहे म्हणून तो तिथेच उभं राहून ऐकत असतो. तर अक्षय म्हणतो की का लाजलीस गं, इतकी का लाजतीयस? तर रमा म्हणते मी डोहाळे जेवणाचं बोलते, हा दिवस माझाही कधी येईल हा विचार करत होती मी. आणि ती असं बोलून खूप लाजते. तर अक्षय तिच्या डोक्यावर फुलांचे फुलांच्या पाकळ्या अशा तोडून तिच्या डोक्यावर टाकत असतो. आणि रमा म्हणते की हो तुम्ही हे काय करते आता? अक्षय म्हणतो की खूप लाजतेस ना तू, म्हणून मी हे करतोय. तर त्या दोघांचं असं प्रेम उतू चाललेलं असतं आणि अथर्व हे पाहून खूप जळतो आणि म्हणतो की अरे बापरे, हे दोघं पुन्हा गुलूगुलू बोलायला लागले, म्हणजे यांनी एवढ्या वेळा भांडणं करून पण पुन्हा एकत्र येतातच कशी काय? आता मी असं काहीतरी प्लॅन करतो ना, यांचं फुललेलं गुलाबच चुरगळून टाकतो, त्याच्या अशा पाकळ्या पाकळ्या करून टाकतो आता मी लवकरच. आज मला काहीतरी प्लॅन करावाच लागेल.
तर दुसरीकडे आरतीचा छान मेकअप झालेला असतो. तिचं जान्हवी, रम रमा आणि सीमा सगळ्या कौतुक करत असतात. सीमा म्हणते की आरती तू खरंच खूप सुंदर दिसतेस अगं, खरंच माझी तर नजरच लागेल तुला, खूप गोड आहेस तू, असं म्हणून त्या म्हणतात की खरंच हा मेकअप तुला खूप सूट होतोय. पण मात्र आरतीला मूड नाही आहे. आरती म्हणत असते जान्हवीकडे पाहून, मला नाही करायचं आहे मेकअप, मला खूप गरम होते, मला अस्वस्थ वाटते. जान्हवी म्हणते की अरे डोहाळे जेवण आहे हे तर करावंच लागतं ना. आरती म्हणते ते ठीक आहे पण मला खूप गरम होते, ह्या साडीमुळे मला जड होते. आणि ती सर्व मेकअप हळूहळू काढायला लागते. तर सीमा म्हणते की अगं असं काय करतेस? आरती म्हणते मोठी मम्मी काय आहे ना, एकतर माझं काय चाललं ते माझंच मला कळत नाही आहे. अभिने माझी काळजी घ्यायला हवी आहे पण त्याला माझ्याकडे बघायला वेळ नाही आहे, त्याला मी कसं समजवू आणि तो माझ्यावरच ब्लेम करत असतो, त्यामुळेच मला मूड नाही आहे. डोहाळे जेवण नाही केलं ना तरी चालेल मला. ती खूप संतापलेली असते. तर रमा तिला समजवायला जाते. तर आरती अजूनच चिडते आणि म्हणते तुम्हाला सांगितलं ना मी एकदा, मला नाही करायचं आहे मेकअप, तुम्ही जा बरं बाहेर, मला कंटाळा आला आहे. असं ती चिडल्यावरती सीमा म्हणते ठीक आहे आम्ही जातो बाहेर. सीमा, जान्हवी आणि रमाला ती स्वतःहूनच बाहेर काढून देते आणि दरवाजा बंद करून घेते. इकडे यांना खूप काळजी वाटत असते की आरतीला झालंय काय, अचानक अशी का वागते आरती. आरती मधूनच ओरडत असते की अहो तुम्ही जो खटाटोप करताय, तुम्ही जे काही करता आहात ते करू नका, कशाला उगाच स्वतःला ताण करून घेताय, मला ह्या डोहाळे जेवणाचं काहीच इंटरेस्ट नाही आहे, मला करायचंच नाही आहे डोहाळे जेवण. आता मात्र रमाला खूप वाईट वाटत असतं, ती खूप विचार करायला लागते की म्हणजे डोहाळे जेवण नाही होणार का आरती वहिनींचं. आणि खरंच असं आरती तेच करायला जाते आणि सर्व मेकअप काढून ठेवते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये रमा अक्षय पुन्हा एकदा स्वप्नांमध्ये हरवून जातात. अक्षय पुन्हा रमाला म्हणत असतो की आपलं होणारं बाळ कोणासारखं असेल गं, माझ्यावर पडेल की तुझ्यावर पडेल? तर रमा म्हणते की मला असं वाटतं तो कोणावरही पडला तरी आपण त्याचे लाडच करणार आहोत. मग आता अक्षय म्हणतो जर त्याने त्रास दिला तर तू काय करशील? तर रमा अक्षयची पप्पी घेत म्हणते की असं मी ना माझ्या बाळाचे असे लाड करणार, बघितलात? ती रमा अक्षयला खुश करत असते. तर त्या दोघांचे प्रेम पाहून मात्र अथर्वला खूप जळण होते. तर प्रेक्षकांनो, अथर्व आता काय विघ्न आणणार हेच आपल्याला पाहायचं आहे. तर एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा मुरांबा.